एन डी एचे उमेदवार सी पी राधाकृष्णन जे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, ते उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये विजयी झाले. त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. आमचे उमेदवार सी पी बी सुदर्शन रेड्डी यांनी निवडणूक अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांनी निवडणूक लढले. विरोधी पक्षाची एकजूट दिसली. जगदीप धनखड यांना मिळालेली मतं तेव्हा पंच्याहत्तर टक्के बरं, आणि आता राधाकृष्णन यांना मिळालेली मतं यात प्रचंड तफावत आहे. आमच्या उमेदवारांना तीनशे मतं मिळाली, आमची साधारण तीनशे चौदाची ताकद होती. समस्त विरोधी पक्ष तीनशे चौदा, पंधरा मतं अवैध ठरवली आणि ती मतं इंडिया आघाडीला मिळणारी होती हे स्पष्ट झालं. ती मतं इंडिया आघाडीला मिळणारी होती, पण शेवटी निवडणूक निर्णय अधिकारी जे असतात ते कोणाचे असतात हे आपल्याला माहिती आहे. जसं महाराष्ट्रातल्या विधानसभा लोकसभा निवडणुकीत झालं तसं तिकडे होऊ शकतं. ही पंधरा मतं, त्या पंधरा मतांवरची जी खूण होती ती इंडिया आघाडीचे उमेदवार सुदर्शन रेड्डी यांच्यासमोर केलेली खूण होती आणि ती मतं अवैध ठरवली काही कारणानं. त्यानंतर आता आपण म्हणता की क्रॉस शूटिंग झालं आहे, दहा बारा काय असेल ते झालं असेल. साधारण ज्याच्या हातात सत्ता आहे, प्रचंड ताकद आहे, पैसे आहेत, त्यांना फक्त दहा मतं तिकडे तिकडे करता आली आणि ही दहा मतं कोणती असावी त्याचा साधारण आम्हाला अंदाज पहिल्यापासून होता. आम्ही नाराज नाही, आम्ही निराश नाही, आम्ही लढलो आणि तीनशेचा आकडावरती आम्ही थांबलो. हा आकडा लहान नाही. संसदेत तीनशे हा विरोधी पक्षाचा आकडा एकत्रित हा लहान नाही, हा सुद्धा आकडा मोठा आहे. आणि त्यांना मिळालेली मतं जी आहेत चारशे बावन्न, चारशे सत्तावन्न, त्यांना एरवी मिळणारी अनेक मतं आहेत. बिजू जनता दलाची आहेत, अकाली दलाची आहेत, के सी आर पक्षाची आहेत. हे लोक तटस्थ राहिले, हे त्याच दहशतीमुळे आणि भीतीमुळे ह्यांनी आम्हाला ह्या वेळेला मतदान करण्याचा विचार केला होता या सगळ्यांनी. पण शेवटी म्हटलं ना, भय, दहशत, सत्तेचा गैरवापर या गोष्टी झाल्या तरी निवडणूक उत्तम झाली. आता नवीन उपराष्ट्रपतींवरती जबाबदारी आम्ही देणार आहोत, ती म्हणजे पूर्व राष्ट्रपती धनखड यांचा शोध घेण्याची.
राज्यसभा सुरू झाल्यावरती आम्ही हा मुद्दा उपस्थित करू की नवीन राज्यपालांच्या अधिकारामध्ये एखादी एस आय टी स्थापन करता येईल का, की कहा गए पूर्व उपराष्ट्रपती. कोणी म्हटलं ते आता हरियाणातल्या एखाद्या फार्म हाऊसवर आहेत, अन्य आहेत. जोपर्यंत त्यांचं सार्वजनिक दर्शन होत नाही आणि इतके दिवस त्यांना कोठे डांबून ठेवलं होतं ते स्पष्ट होत नाही, तोपर्यंत ते गायब आहेत असंच आम्ही गृहीत धरतो. संविधानाचं रक्षण करण्यासाठीच नवीन उपराष्ट्रपती जर आले असतील तर आपले पूर्व उपराष्ट्रपतींचं काय झालं हे राज्यसभेला माहिती देण्याचं काम त्यांची जबाबदारी त्यांची आहे.
राऊत साहेब, तुम्ही एक विधान केलं की विरोधी पक्षाची एकजूट दिसली हे एक, आणि दुसरं असं म्हणालात की जी मतं फुटली त्या बाबतीत आम्हाला काही मतं फुटतील असा अंदाज होता.
नाही, मतं फुटतील असा अंदाज नाही.
हां
काही मतांच्या संदर्भात जो संशय होता आणि हा संशय देशभरातला आहे, तो काय एका राज्यातला नाही ना.
हां
संपूर्ण हे इतकं मोठं देश आहे आणि देशामधले इतके खासदार आहेत, प्रत्येकाची प्रत्येकाला माहिती असते कोणी कोणाला फोन केल्यात, कोण कोणाला भेटलेलं आहे, कोणी कोणाला चहाला बोलवलेलं आहे. हां, त्यांच्याकडे पेगॅसिस असेल, आमच्याकडे बरेच काही ॲक्सेस असतात ना.
नाही, पण राऊत साहेब, त्यात शिंदे शिवसेनेचे खासदार किंवा नेते असं म्हणतायत की महाराष्ट्रातून मतं फुटली आहेत, त्यात शिवसेना युबीटीची पाच, एनसीपीची दोन असाही दावा केला जातो.
अजिबात नाही. नशीब ते शिवसेना माननीय उद्धव ठाकरे पक्षाची पंचवीस मतं फुटली असं बोलत नाहीत आणि पवार साहेबांची सत्तावीस मतं फुटली असं बोलत नाहीत. असं विधान करणाऱ्यांचा मेंदू गुडघ्यातसुद्धा नाही, त्यांना मेंदूच नाही आहे. हे कोण लागून गेलेत आमची मतं फोडणारे? हे तुम्ही निष्ठावंत जे राहिलेत आमच्या पक्षामध्ये ताकदीनं, त्यांचा अपमान करताय सगळ्यांचा. निष्ठा या शब्दाचा अपमान आणि कलंक लावणारे हे लोक आहेत. हे जे बोलतायत कोणी, हा स्वतः विकले गेले, स्वतः शरण गेले, स्वतःचा स्वाभिमान गहाण पडला, स्वतः गुलामी पत्करतायत आणि इतरांवरती शिंतोडे उडवत आहेत. हे जे कोणी लोक आहेत गटाचे वगैरे, त्यांना सांगा जाऊन फार शहाणपणा करू नका, नाहीतर नेपाळमध्ये जे झालंय ना, लोक रस्त्यावरती आले, हां, तसं तुमच्या बाबतीत व्हायला वेळ लागणार नाही. या महाराष्ट्रात लोक खरखत आहेत.
आणि महाविकास आघाडीतलेच हे आम- अ, खासदार आहेत असं ते वारंवार असं यासाठी म्हणतायत की अ, ज्या प्रकारे काही नाराजी त्यांनी याआधी सुद्धा बोलून दाखवली, काही नाराज आहेत असं अ, खा- दुसरे खासदार
नाही पण
आमच्याकडे कोणी नाराज नव्हतं ना पवार साहेबांच्या पक्षात ना आमच्या पक्षात ना काँग्रेस पक्षामध्ये, अजिबात नाही.
सांगितले.
नाराज जर कोणी असतील तर ते भारतीय जनता पक्षामध्ये होते.
नाराज जर कोणी असतील तर ते भारतीय जनता पक्षामध्ये होते, पण प्रत्येकाची मतं प्रत्येकाला पडलेली आहेत, इतकंच मी सांगतो.
नाही, पण यावर फडणवीसांची अशी प्रतिक्रिया आहे, ते असं म्हणतात की वातावरण तयार करून तोंडावर पडायचं अशी विरोधी पक्षाची अवस्था आहे.
कोणीही तोंड
एनडीएची मतं फोडू असं सांगितलं, मात्र त्यांना स्वतःचीही मतं राखता आली नाहीत असं त्यांनी म्हटलं.
नाही नाही बघा, DevendraFadnavis यांनी महाराष्ट्रात स्वतःचं स्थान सांभाळावं. सध्या कोणी असं बोललं नाही की आम्ही एन डी एची मतं फोडू. एन डी एमधलं वातावरण चांगलं नाही आणि एन डी एला मिळणारी मतं तटस्थ राहिली. एन डी एला एरवी मिळणारी बी जे डीची मतं, बिजू जनता दलाची मतं, त्यानंतर अकाली दलाची मतं, के सी आर पक्षाची मतं ही तटस्थ का राहिली याच्याविषयी बोला. जी तुम्हाला मिळणारी कायम संसदेच्या प्रत्येक मतदानामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये सर्व मतं भारतीय जनता पक्षाला पडलीत. अनेक क्रुशल बिलं जेव्हा आली अनेक, तेव्हा ही सगळी मतं भारतीय जनता पक्षाच्या बाजूने पडली. ती मतं तुम्हाला मिस्टर फडणवीस यावेळेला तुम्ही घेऊ शकला नाहीत. ह्याच्यावर जर आपण मत व्यक्त केलं तर बरं होईल.
पण साहेब, तुम्ही निष्कर्ष तर काढला असेल, कारण पंधरा अवैध मतं तुम्ही मतं पडली तर क्रॉस वोटिंग झाली आहे की नाही?
आमची पं ही पंधरा अवैध मतं जी आहेत त्याच्या समोरच्या फुल्या या सुदर्शन रेड्डी यांना पडलेल्या आहेत.
म्हणजे तीनशे पंधरा झाली.
आमची तेवढीच मतं आहेत, आमची मतच तेवढी आहेत. आपण त्या संपूर्ण गणित दोन्ही सभागृहांचं केलं तर आमच्या मतांचा आकडा त्यापेक्षा जास्त नाहीच. आम्ही एकसंघ आणि एकजूट राहिलो.
नाही, पण राऊतसाहेब, तुम्ही जे म्हणतात की संशय होता मतं फुटतील किंवा अंदाज होता, तर ही जी मतं फुटली आहेत त्या बाबतीत इंडिया अलायन्समध्ये काही मंथन होणार आहे का किंवा काही माहिती घेतली जाणार आहे का नेमकी मतं मतं कशी फुटली आहे?
काही आहेत ना क्रॉस वोटिंग आणि मतं फुटणं काही गरज नाही, काही काहीही गरज नाही, काहीही त्याची गरज नाही. निवडणूक झालेली आहे, आम्ही आमच्या कामाला लागलेलो आहोत.
काल गणेश नाईकांनी ठाण्यामध्ये मेळावा घेतला आणि त्याच्यात असं ते म्हटलं की रावणाच्या अहंकाराचं दहन करायचं आहे, ठाण्यात सत्ता आणायची आहे. पुन्हा एकदा पवित्रा पाहायला मिळतोय.
आता हा त्यांचा पक्षातला अंतर्गत विषय आहे. DevendraFadnavis यांनी त्याच्यावर लक्ष घातलं पाहिजे. मी जे म्हणतोय की त्याच्या विरोधी पक्षाला जे आता एका उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीवरून, हे बघा तुमच्याकडे बहुमत होतंच ना, आम्ही कुठे म्हणतो नाही, तुमच्याकडे चाळीसचं बहुमत होतंच, त्याच्यामुळे आम्ही तोंडावर पडलो वगैरे. तुम्ही तोंडावर रोज बघा, मराठा आरक्षणामध्ये, ओबीसी आरक्षणामध्ये, भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर रोज असे प्रकरण येत आहेत. रोज तुमच्या पक्षामध्ये, फक्त तुमच्या आघाडीमध्ये आता कॅबिनेटला गँगवॉर व्हायचंच बाकी आहे. ठाण्यात तर होणारच आहे, नवी मुंबईत तर होणारच आहे, रिव्होल्युशन होणार आहे ठाणे आणि नवी मुंबईत क्रांती. ठाण्यात आणि नवी मुंबईमध्ये गणेश नाईक क्रांतीची मशाल घेऊन उभे आहेत, आम्हाला माहिती आहे काय होणार आहे.
Revolution, Nepal style.
तेच साहेब, नेपाळचा विषय काढला. काल तुम्ही एक ट्विट केला, तुम्ही म्हटले की नेपाळमध्ये जी आज परिस्थिती आहे ती देशात अन्य देशातही घडू शकते. नेमकं तुम्हाला काय म्हणायचंय?
तुम्हाला काय ऐकायचं आहे?
जे तुम्ही सांगणार ते आम्ही ऐकणार. राज्यातल्या राजकारणाचे एक पहिला विषय हा आहे की जो मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारनं जी आर काढला, भुजबळ अजूनही ओबीसी आरक्षण किंवा ओबीसी या विषयावर ठाम आहेत. त्यांचं म्हणणं आहे की जो जी आर काढला आहे तो रद्द करा किंवा त्यात सुधारणा करा, आणि जरांगेंनी त्याला तितकंच आक्रमक उत्तर दिलेलं आहे.
आता उपराष्ट्रपती पदाची निवडणूक संपलेली आहे. फडणवीस यांनी काल पेढे खाल्ले, पेढे वाटले. आता ओबीसीना पेढे वाटावेत त्यांनी, वाटावेत ना. आणि छगन भुजबळ हे ओबीसींचे नक्कीच नेते आहेत. मंडलच्या प्रश्नावर त्यांनी शिवसेनेचा राजीनामा दिला होता. मग इथे का मंत्रिमंडळात बसलेत अजून खुर्चीवर? मी माझ्या समाजासाठी बसलोय असे आमचे भुजबळ साहेब म्हणतायत आणि त्यांनी त्यांच्या समाजासाठीच त्यावेळेला शिवसेनेचा राजीनामा दिला होता, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख असताना. मग आता तुम्ही खुर्चीला चिटकून का बसलेला आहात? हा एक महाराष्ट्रासमोर पडलेला प्रश्न.
राऊतसाहेब, आणखी एक विषय होता. अजित पवारांनी महिला I P S अधिकाऱ्याला केलेल्या दमदाटी प्रकरणात मुख्यमंत्री DevendraFadnavis हे नाराज आहेत. त्यांनी त्यांची नाराजी व्यक्तही केलेली आहे.
काही करू हे बघा, हे काहीही करू शकत नाहीत.
त्यांनी चौकशी अहवाल मागितला आहे आणि अजित पवार यांनी सगळ्या कार्यक्रमांना आज दांडी मारली, तेव्हा ते तब्येतीच्या कारणाने.
देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस काही करू शकत नाही. एस आय टी नेमतील आणि हवा तसा अहवाल घेतात त्यांचे. DevendraFadnavis हे काही करू शकणार. DevendraFadnavis आणि नेपाळचे मंत्री यांच्या कामाची पद्धत सारखी आहे. कळलं? काय केलं त्यांनी आतापर्यंत? इतक्या भ्रष्टाचाराचे आरोप मंत्र्यांवर झाले. पाच हजार कोटीचा भूखंड गिळला असेल, तीन हजार कोटीचा एम एम आर डीचा कॉन्ट्रॅक्टाचा विषय सर्वोच्च न्यायालयाने समोर आणला. रोज भ्रष्टाचाराची प्रकरणं येत आहेत. DevendraFadnavis यांनी काय केलं एवढंच मला सांगा. काय सांगतात ते आम्हाला? हां, कुठली प्रवचनं देत आहेत? कायदा सुव्यवस्था, हां, काही नाही. हातात सत्ता आहात म्हणून तुम्ही नेते आहात. हातात सत्ता नसेल त्या दिवशी तुम्ही नेते नसाल या राज्याचे. सत्ताने सत्तेनं तुम्हाला नेता बनवला आहे, तुम्ही लोकनेते नाही आहात. धन्यवाद.